हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तर लाडूचा हा सेकंड बड्डे होता. तर सेकंड बड्डेला आपल्या महाराष्ट्रातली पद्धत आहे की ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. तर शुभप्रसंगी औक्षण करण्याचे कारण म्हणजे त्या प्रसंगाला मांगल्य वाढवणे आणि त्या प्रसंगात येणाऱ्या व्यक्तीचे संरक्षण करणे. औक्षण करणे ही आपल्या हिंदू धर्मातील एक संस्कार आहे. कोणत्याही शुभप्रसंगी औक्षण करून त्या प्रसंगाला मांगल्य वाढवले जाते. औक्षण करून त्या प्रसंगात येणाऱ्या व्यक्तीचे संरक्षण केले जाते. औक्षण करून विश्वातील दैवी लहरांचे स्वागत केले जाते. औक्षण करून आरोग्यवृद्धी केली जाते. औक्षण करून एखाद्या व्यक्तीचे कौतुक केले जाते. तर तसेच औक्षण सगळ्या म्हणजे जे आम्ही आर्मी कॅम्पमध्ये हा बड्डे केला होता, कारण लाडूचा पहिला बड्डे आम्हाला करता आला नव्हता लॉकडाऊन असल्याकारणाने, त्यामुळे सर्वच बंदी होती, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळं आम्ही हा बड्डे लाडूचा केला होता, सेकंड बड्डे. तर त्यावेळी सगळ्या कॅम्पमध्ये सगळ्यांनाच बोलवलं होतं. तर केक बघून सगळेच खूप खुश झाले होते. सगळ्यांना केक हा म्हणजे हे झाला होता. काय काय जणी होत्या त्यांना तर असं माहीतच नव्हतं की केकवरती पण फोटो हे करता येतो. म्हणजे जास्त जरा वयस्कर वगैरे अशा आजी वगैरे होत्या, त्या बोलत होत्या की अरे बापरे, कितना अच्छा केक है, मुझे तो पता ही नहीं था, <laughs> आपने तो झेरॉक्स कॉपी लगाई है क्या, असं म्हणजे त्या हिंदीमध्ये बोलत होत्या. कारण तिकडे तरी जास्त करून बंगाली होतं, त्यामुळे त्यांना बंगाली आम्हाला येत नव्हतं, त्यामुळे ते आमच्याशी हिंदीच बोलत होत्या, आजूबाजूच्या ज्या होत्या त्या आजी वगैरे. तर असा बड्डे साजरी झाला होता, खूप छान. तर ह्या ज्या ताई दिसतात ना, त्यांना असं दिदी आहेत ना, त्यांना असं म्हणजे माहीत नव्हतं की औक्षण करायचं, ओवाळायचं वगैरे, तर ते सगळे हे करत होते. तर बघा तुम्ही, केक असा होता. मग बड्डे आमचा असा सेलिब्रेशन झालेला. जर ह्यांचे मित्र वगैरे खूप होते. जर तुम्हाला पण असा केक आणायचा असेल तुमच्या मुलाच्या बड्डेला वगैरे, तर आम्ही फक्त मुलाचा पहिला बड्डे केला नव्हता आमच्या लाडूचा, त्यामुळे आणलेला. हे कॅमेरा असं बड्डे सेलिब्रेशन करताना कॅमेरा एका साईडला गेला होता, त्यामुळे तिकडे मंदिर दिसतंय. मग हे बड्डे वगैरे डेकोरेशन आहे, ते पण मी करायला सांगितलं होतं डेकोरेशनवाल्यांना, त्यांनीच केला होता. तर केक मला खूप म्हणजे पहिला बड्डे झाला नव्हता, त्यामुळे माझी तुम्हाला पण जर असा केक हवा असेल तर तुम्ही पण ऑर्डर करा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Swami.
नहीं नहीं, वो मेरे को पता नहीं उसका कैसे मेरे नहीं.
वो नहीं, ये खाना है.
फॅन चालू करा, लय गरम होणार.
बाद नंतर घ्यायचं.
आ जाओ, देखो.
ओए बर्थडे बॉय.
बस. इकडे बघ. देख देख इधर. मैं कोने में खड़ा हूँ. किती झालं? चार झालं ना, अजून एक. मग फोटो तर काय निघाला.
ये हमारे पास वीडियोग्राफी है.
झाला. और एक आता फिर पाच पाच नाही, चार हो गए. ते त्यांना माहित नाही ना आदर्शवाल्याला, ते आपल्या इकडे वेगळे आहे पूजना.
दीदी, उसको ऐसे घुमा दो ना, वो प्लेट को ऐसे ऐसे.
आता काय?
हाँ, आरती से ऐसे घुमा, हाँ.
आरती में शुभ होता है. वो जल्दी.
केक पे जाएगा.
वो केक के ऊपर मजा खराब होता है, वो खराब है.
हाँ, चलो कटिंग करो.
त्याला हवान पुशेर थोडं हवाने मारे.